चंदगड तालुक्यातील खेडूत शिक्षण मंडळाच्या शिरपेचात मानाचा तुरा. प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील यांना मिळाला राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. कर्नाटकचे मंत्री वीरप्पा मोईली, रत्नमाला सावनूर यांच्या उपस्थितीत झाले पुरस्कार वितरण. National Rural Development Foundation Belgaum, Integrational Social Welfare Society Belgaum आणि हरमल पंचक्रोशी शिक्षण मंडळ गोवा यांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा राज्यातील निवडक व्यक्तींसाठीचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर संजय नारायण पाटील यांना बहाल करण्यात आला. विशेष प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन मंत्री वीरप्पा मोईली यांच्या हस्ते आणि फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर सीमा इंगोळे, रत्नमाला सावनूर, अमरसिंह पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख महेश मेघणावर, महापौर राजू शिंगाडे यांच्या उपस्थितीत पाटील यांना गौरवण्यात आलं. यापूर्वी पाटील यांना कोरोना आणि महापुराच्या कालावधीत त्यांनी केलेल्या सामाजिक योगदानाबद्दल शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सामाजिक आणि विद्यार्थी हिताच्या कार्यात ते नेहमीच अग्रेसर आहेत. त्यांच्या या सामाजिक, शैक्षणिक आणि संशोधन कार्याची दखल घेऊनच त्यांना हा पुरस्कार बहाल करण्यात आलाय. चंदगड तालुक्यातील खेडूत शिक्षण मंडळ कालकुंद्री संचलित र भा माडखोलकर महाविद्यालय चंदगड इथं ते गेली पंचवीस वर्ष हिंदी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असून शिवाजी विद्यापीठाच्या विविध परिषदांवरही ते कार्यरत आहेत. या पुरस्कारानिमित्त सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.